नमस्कार. आज होती दत्त जयंती आणि आमच्या गावची यात्रा पण होती. तर इथं मी करत होते पुरणपोळीचा स्वयंपाक. स्वयंपाक वगैरे झाला, मग आम्हाला जायचं होतं दर्शनासाठी सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये दर्शनाला. तिथं खूप गर्दी होती, लाईनीत उभं राहून दर्शन वगैरे घेतलं, आलो बाहेर. बाहेरचं खूप लाईटिंग वगैरे छान केली आहे देवीच्या मंदिरामध्ये. मग बाहेर थोडा वेळ थांबलो आणि यायचं होतं खाली आम्हाला गावामध्ये, कारण की ना आज पालखी मिरवणूक असते. आज काही यात्रा भरत नाही, पालखी मिरवणूक म्हणजे भरपूर कार्यक्रम असतात. आज सकाळी पण होता, बँड वगैरे होता, पण सकाळी काही आम्ही गेलो नव्हतो, आम्ही संध्याकाळीच गेलो होतो. आणि खूप छान छान म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे नाही का फटाके फुटतात. आणि म्हणजे गावाकडची मजा वेगळीच असते. किती काय झालं ना, गाव ते गावच असतं. आणि गावाकडची यात्रा म्हणजे गावाकडच्याच लोकांना समजू शकतं. काही झालं तरी ती मज्जाच वाटते गावामध्ये असं यात्रा वगैरे नाही का. गावाकडचं म्हणजे अभिमानाचं असतं कोणाला बी, मला तर आहे बा. पण मग इथं चाललं होतं, फटाके खूप मोठे मोठे फटाके उडत होते. पोरं पण कसतरी चालला होता इकडं आमचा डान्स. तिला खूप आवडतं डान्स करायला. मग म्हटलं कर, मग मी इथंच आहे म्हटलं. पण फटाके एवढे फुटायचे ना, मोठे मोठे अंगावर यायचे, ती पण घाबरून जायची. मग तिला म्हटलं नको, म्हटलं पुढं नको जाऊ जास्त नाही का. आम्ही पण तिथंच होतो, बायका वगैरे होत्या गल्लीतले, सगळेच होतो आम्ही. आणि शेवटला आहे ना मग असं जगदंबा माता प्रसन्न असं खूप छान नाव असं लायटिंगमध्ये म्हणजे फटाक्यांमध्ये असतं ते. आणि सगळे फटाके वगैरे फुटले ना, मग नंतर ते पेटवून देतात. खूप छान वाटत होतं, खूप गर्दी होती मग.